Good morning. बाजारला जायचं म्हणून यादी केलेली. यादीतलं अक्षर एवढं सुंदर असल्यामुळे ते मी तुम्हाला दाखवूच शकत नाही. मग काय, थेट गाठला आबांचं दुकान. दुकानाचा छोटा शॉट घेतला, आबांकडून पैसे घेतले आणि गेले बाजारात. तिथे गेल्या दिवसात चुडे पाटल्या आणि खण पण आलेले होते, पण खण ऑलरेडी मम्मीने घेऊन ठेवले होते. मला बडीशेप आणि ओवा पाहिजे होता आणि मम्मीला विड्यासाठी सुट्टी इलायची आणि लवंग पाहिजे होती. पॅकिंगमधली इलायची नाही कवळी असे, त्यातले दाणे परिपक्व झालेले नसतात. असा भरतो हिसऱ्याचा आठवडी बाजार. बाजार घेऊन घरी गेले तर मम्मी म्हणली, माझी विड्याची हळकुंड राहिलेत, जा. हळकुंड घेतली आणि गेली किराणाच्या दुकानाकडं. किराणाच्या दुकानातून राहिला होता गूळ घ्यायचा, तो गूळ घेतला आणि अजून काही थोडीशी खरेदी करावी म्हणून बघितलं तर आबाने दिलेले सगळे पैसे संपलेले होते. आणि निघाले घराकडं. घराकडे आलं तर बघते तर काय, मम्मीने बाजारच्या पिशव्या दारातच ठेवल्यात. फ्रेश होऊन बाळाकडे आले तर बाळ नेमकं उठलेलंच होतं. त्याचं सगळं आवरून त्याला झोपी लावला आणि आणलेला भाजीपाला सगळा वेगवेगळा करून ठेवला. कारली, वांगी, घेवडा, गाजर, कांदे सगळे फ्रेश होते. आणि ही आहे चाकवताची भाजी, म्हणजे आम्ही हिला संक्रांतीची भाजी पण म्हणतो. पालक आणि कोथिंबीर दोन्ही पण फ्रेश होतं. मी सगळा भाजीपाला शेतकऱ्यांपासून घेतलेला होता. त्यांच्याकडून घेतलेला असल्यामुळे तो बिना फ्रीजचा चार ते पाच दिवस आरामात टिकतो. मम्मी रानात जाताना सांगून गेलेली, बसून बसून तेवढ्या भाज्या नीट करून ठेव. मला भाजी नीट करायला अजिबात आवडत नाहीत, पण पालक आणि चाकवत्याची भाजी ना पटकन नीट होण्यासारखी होती, त्यामुळे ती नीट करून घेतली. गावाकडलं जीवन किती साधं, सरळ आणि सोपं असतं. तिथली हवा, माती, पाणी, एकंदरीत पूर्ण वातावरण मनाला प्रसन्न करून जातं. हवा पालट करण्यासाठी बाहेर कुठेतरी फिरायला जाण्यापेक्षा प्रत्येकाने आपापल्या गावी यायला हवं. भाज्या निवडून झाल्या म्हणून कोथिंबीर, लसूण, मिरची आणि थोडेसे वाटाणे टाकून मिठाचा डाळ भात लावला.
ही आहे हरभऱ्याची भाजी. ही वाळलेली आहे, पण घरात चार पाच दिवस होते आणि थंडीमुळे ना ती पूर्ण चिंबून गेलेली, त्यामुळे म्हणलं त्याला एकदा ऊन देऊन ठेवता येईल. मम्मीनं एवढी सगळी भाजी खोडण्याचं कारण म्हणजे त्याच्या दोन्ही जावयांना हरभऱ्याची सुकी आणि पातळ ह्या दोन्ही भाज्या खूप आवडतात. आणि त्यातली त्यात म्हणजे जर भाजी जर मम्मीने केलेली असेल तर नाद ब्रह्म. ही हरभऱ्याची भाजी थंडीत खुडायला येते आणि वाळवून पूर्ण उन्हाळाभर आपण खाऊ शकतो, कारण ती पावसाळ्यात येण्यानंतर पिवळी पडायला सुरुवात होते आणि ती व्यवस्थित लागत पण नाही. वहिनींना पहिल्या संक्रांतीसाठी माहेरी जायचं होतं म्हणून बनवायचे होते तिळगुळाचे लाडू. तीळ भाजून थंड केले, त्यात गूळ टाकून मिक्सरला बारीक करून घेतले आणि खूप जास्त मेहनत आणि राडा करून लाडू बांधले. बाय.